सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उभे आहोत सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलच्या पत्रकार परिषदेला आपण आलेलो आहोत. रोबोटिक सर्जरी, सर, काय वाटतंय, काय सांगाल याबाबत?
एक खूप छान वैद्यकीय क्षेत्रातर्फे सर्वसामान्य लोकांना मिळालेलं हे एक नक्कीच एक वरदानच असं मी म्हणेन. कारण की रोबोटिक म्हणजे नी रिप्लेसमेंट सर्जरी तर खूप वर्षापासून होती, परंतु रोबोटिक जेव्हापासून त्याच्यात इंट्रोड्यूस झालं तेव्हापासून पेशंटचा जो रिझल्ट आहे, जो आउटकम आहे, त्याच्यामध्ये खूप आमूलाग्र बदल झालेला आहे. आणि हे आता येणाऱ्या भविष्यात गेल्या पुढच्या कितीतरी वर्षांमध्ये हे पेशंटसाठी खरोखरच एक वरदान ठरणार आहे.
सर, आपण ह्या सर्जरी कधीपासून करतोय? आपल्या हॉस्पिटलला उपलब्ध कधीपासून आहे?
रोबोटिक मागच्या एक वर्षापासून आहे.
रोबोटिक.
रोबोटिक एक वर्षापासून आता झालेलं आहे आम्हाला.
सर, याचा रिझल्ट काय आहे?
अतिशय सुंदर. म्हणजे आता हे तुम्ही बघता, इथं काही आमचे रुग्ण पण आहेत जे काही एक महिन्यापासून आता एक वर्षाचा फॉलोअप असणारे रुग्ण आहेत. मांडी घालून बसतायत, टेबल टेनिस खेळतायत, बॅडमिंटन खेळतायत, स्कूटर चालवतायत, जॉब करतायत. पेशंट आत्ता नथुला पास चढून आली आमची पेशंट 8000.
हो, येस.
तर सो तुम्ही तुमचं जर का रोज दैनंदिन काम आनंदाने करू शकत असाल कुठल्याही दुखण्याशिवाय, मला वाटतं हेच याचं श्रेय आहे.
सर, साधी सर्जरी आणि रोबोटिकमध्ये काय डिफरन्स आहे?
मी जसं सांगितलं की रोबोटिकमध्ये ना प्रिसिजन हा खूप महत्त्वाचा, अचूकता खूप महत्त्वाची आहे. जेवढा अचूकतेने तुमचा सांधा बसतो तेवढ्या त्या सांध्याचं आयुष्यमान जास्त राहतं. आणि आपला जो रोबो आहे हा सिटी बेस्ड आहे, त्याच्यामुळं तुमच्या वैयक्तिक गुडघ्याच्या तुम्हाला जशी गरज आहे त्यानुसार तुमचा सांधा बसवला जातो. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
सर, ह्या शस्त्रक्रिया संपूर्ण मराठवाड्यात फक्त सेठ नंदलाल धूत हॉस्पिटललाच होतात?
हा रोबो आम्ही घेतला त्यावेळी हा मराठवाड्यातला सर्वप्रथम रोबो होता. आता मराठवाड्यात अजून 2 ठिकाणी हा आलेला आहे. पण आम्ही मुंबई आणि पुण्यानंतर महाराष्ट्रामध्ये, उर्वरित महाराष्ट्रात आलेला हा सर्वप्रथम रोबो.
सर, आतापर्यंत किती शस्त्रक्रिया झाल्या रोबोटिक?
रोबोच्या सहाय्याने मी आता ऑलमोस्ट सव्वाशे शस्त्रक्रिया झालेल्या आहेत.
सर, साधी शस्त्रक्रिया आणि रोबोटिक शस्त्रक्रियामध्ये काही जे याचं बिल जे असतं, पैशाचा काही फरक पडतो, याला खर्च जो असतो याच्यात काही डिफरन्स आहे?
बाकी बऱ्याचशा रुग्णालय रोबोटिक शस्त्रक्रियेसाठी वेगळे चार्जेस घेतात, परंतु आम्हाला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की आमच्या मॅनेजमेंटने मला ॲक्च्युली घातलेली तेवढी एकच अट होती की आपण ही सगळं खर्च करू, आपण हे एवढं महागाचं मशीन आणू, पण ह्याचा पेशंटवर कुठल्याही प्रकारचा भुर्दंड तुम्ही देणार नसाल तरच आम्ही आणतो.
चार्जेस आकारतात.
आणि ती आम्ही मान्य केली. आम्ही कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा रोबोटिक नी रिप्लेसमेंटचा चार्ज आमच्या रुग्णालयात आम्ही घेत नाही.
सर, नी रिप्लेसमेंटसाठी काही सरकारी ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, त्या स्कीम आपल्याकडे काही लागू होतात का? त्याचा फायदा काही यांना रुग्णांना मिळतो का?
सद्य परिस्थितीत अजून आपल्याकडे गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे ती फारशी ॲप्लिकेबल नाही आहे जॉईंट रिप्लेसमेंटसाठी. परंतु मुख्यमंत्री सहायता निधी हा एक ऑप्शन आहे की जो काही प्रमाणामध्ये काही रुग्णांना त्याची नक्कीच मदत होते.
सर, आमच्या प्रेक्षकांना आणि याच्या बाबतीत रिलेटेड जे रुग्ण आहेत यांना काय आव्हान करणार, काय सांगणार?
सर्वप्रथम कुठल्याही ऐकीव माहितीवर विश्वास ठेवू नका. आता जे काही पेशंट्स आहेत, जे रुग्ण आहेत, त्यांचा फॉलोअप आपण सगळ्यांनी आता बघितलेला आहे. तर हे तंत्रज्ञान खूप आता चांगलं झालेलं आहे, रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. खर्चही खूपसा आमचा पेशंटसाठी रुग्णात तो आटोक्यात आलेला आहे. आणि कुठल्याही ऐकीव माहितीवर विश्वास ठेवण्यापेक्षा सर्वप्रथम आधी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि ते जे म्हणत असतील तर ही नक्की शस्त्रक्रिया करू.
सर, यामध्ये एक असा एक प्रश्न समोर येतोय, अशी एक धारणा आहे का एका विशिष्ट एज नंतर ह्या शस्त्रक्रिया सक्सेस होत नाही?
तसं अजिबात नाही. म्हणजे आताच तुम्ही बघितलं, आज इथं असलेल्या उपस्थितपैकी सगळ्या रुग्णांपैकी सगळ्यात जे वयोवृद्ध आहेत त्यांचं 83 वर्ष वय आहे. ते अजून आताही ॲक्टिव्हली सगळ्या गोष्टी करतात. तर वय हा काही फार महत्त्वाचा क्रायटेरिया नाही. आपला त्रास किती, आपले सांधे किती खराब आहेत आणि आपली स्वतःची उमेद किती आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
ओके, नमस्कार. आरोग्य जागृती मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सेठ नंदलाल धूत यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये, रोबोटिक शस्त्रक्रियाच्या कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहोत. 100च्या पुढे 100 शस्त्रक्रियाचा टप्पा सेठ नंदलाल धूत यांनी गाठलेला आहे. याचबाबत आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत ज्यांच्यावर या शस्त्रक्रिया झाल्यात असे काही पेशंट आपल्याबरोबर आहेत. आजी, काय सांगाल, कशाची शस्त्रक्रिया झाली नेमकी?
माझे दोन्ही गुडघे नी रिप्लेसमेंट झालेली आहे दोन्ही गुडघ्यांची. त्याला उद्या महिना होईल पूर्ण.
काय काय त्रास होत होता आपल्याला?
मला चालायला, जिना उतरायला, चढायला, खाली बसायला त्रास होत होता.
ही शस्त्रक्रिया करून केल्यानंतर आपल्याला काय अनुभव आहे?
मी आता गेल्या एक महिन्यामध्ये माझे ऑपरेशन झाल्यापासून मी व्यवस्थित चालू शकते. मला कुठल्याही प्रकारची आधाराची गरज पडत नाही. पूर्वी मी जेव्हा बाहेर जायची तेव्हा गुडघ्यांना नी कॅप लावून फिरावं लागायचं मला. आज मला त्याची गरज नाही.
आपल्याबरोबर दुसरे आहेत. काकांचं वय 75 आहेत, बरोबर आहे?
आपल्या कशाच्या शस्त्रक्रिया झाल्या?
दोन्ही गुडघ्यांचे रिप्लेसमेंट झाले आहेत.
दोन्ही गुडघ्यांचे?
हो, दोन्ही गुडघ्यांचे.
काय त्रास होत होता आपल्याला?
मला चालायला असं पाय खुपत होतं असं आणि नंतर मग संध्याकाळी असं ताप आल्यासारखं वाटत होतं. ते खुपल्यामुळे असं ताप आल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे मग बेचैन झाल्यासारखं वाटत होतं. पण ऑपरेशन केल्यानंतर आता हा सगळा त्रास समाप्त झाला. मी स्वतः चांगलं चालू शकतो.
कोणाच्या सहाऱ्याशिवाय चालू शकता?
हो. कोणाच्या सहाऱ्याशिवाय चालू शकतो.
जिना, स्टेप चढू शकतात?
हो, चढू शकतो, उतरू शकतो, कारण माझं घर फर्स्ट फ्लोअरला आहे. दररोज चढतो, उतरतो, मागे पुढे चालतो. म्हणजे पुढच्या पायऱ्या पुन्हा डाव्या पायाने मागे येतो, पुन्हा चढतो. आता कुठलाही त्रास नाही.
म्हणजे आपल्याला काही त्रास होत नाही, पण एक असाही एक गैरसमज आहे का बुवा एका विशिष्ट एज नंतर गुडघ्याचे प्रत्यारोपण होत नाही.
नाही, असं काही नाही आहे. मला तर छान अनुभव आहे. छान आता चालता येतं मला आणि आता कुठलाही त्रास नाही. माझं वय जरी बरंच असलं, 75 असलं तरी आता मला कुठलाही त्रास नाही.
आपल्याला काही त्रास होत नाही, पण अशी एक आपल्याकडे भावना आहे का एका विशिष्ट वयानंतर प्रत्यारोपण सांध्यांचं असेल, गुडघ्याचं असेल, हे होत नाही.
अशी ही चूक समज आहे. हा तुम्हाला जर गुडघ्यांचा त्रास होत असेल आणि तुम्हाला योग्य प्रकारे तुमचं आयुष्य व्यतीत करायचं असेल तर गुडघ्याचं प्रत्यारोपण करून घेणं केव्हाही चांगलं. तो त्रास वाढण्यापेक्षा जेव्हा त्रास कमी असतो त्या वेळात जर केलं तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो.
आपण सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलला हे प्रत्यारोपण केलंय, ही शस्त्रक्रिया पार पडली. काय अनुभव आहे तिथला हॉस्पिटलचा?
हॉस्पिटलचा अनुभव खूपच सुंदर आहे. तिथली आर्थोपेडिक टीम तर खूपच सपोर्टिव्ह आहे प्रत्येक गोष्टीत. म्हणजे तुमचं कॉन्सुलेशन असो, तुम्हाला मोटिवेशन असो, सगळ्या प्रकारे सगळे डॉक्टर्स खूप छान प्रकारे पेशंट्सला हँडल करतात. आणि तिथला 4 दिवसाचा स्टे, 4 दिवस मला लागणारं नर्सिंग, इतर स्टाफ, या सगळ्यांनी खूप छान आम्हाला सपोर्ट केलेला आहे. तो 4
सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलमध्ये आपण ही शस्त्रक्रिया पार पाडली, डॉक्टरांचा काय अनुभव आहे?
खूप चांगला अनुभव आहे. वेळोवेळी मार्गदर्शन केलं, समजावून सांगितलं. जिथे काही त्रास वाटला तिथे त्यांनी काय उपचार करावे, कसे करावे, काय करावं, योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनामुळे जसजशा सुधारणा होत गेल्या त्यामुळे पॉझिटिव्ह इफेक्ट तयार झाला आणि आता सगळं नॉर्मल झालं. मला असं वाटतं की आता माझं ऑपरेशन झालेलंच नाही, मी ओरिजिनलीच जसा होतो तसं मी चालू शकतो, तसा विचार करू शकतो. काही दिवस भीती वाटत होती, पण आता ती सगळी भीती निघून गेली.
ऑपरेशन करायच्या पहिले मनात अशी भीती आली नाही का ऑपरेशन सक्सेस होईल का नाही?
नाही, डॉक्टर फुटेवर इतकी माझी श्रद्धा होती की त्यांच्याकडे ऑपरेशन केलं तर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही याची मला पूर्ण खात्री होती आणि मी अगदी मनापासून त्या ऑपरेशनसाठी तयार होते. त्याच्यामुळे मला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही.
दुसऱ्या याच्याशी संबंधित जे पेशंट असतील, जे नागरिक असतील, त्यांना काय सांगणार, काय आव्हान करणार?
त्यांना मी सांगेन की तुम्ही लवकरात लवकर धूत हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टर ऑर्थोपेडिक टीमला भेटा आणि ऑपरेशनच्या तारखा ठरवून घ्या आणि लवकरात लवकर ऑपरेशन करून घ्या.
जनतेला काय सांगाल, जे या गुडघ्यादुखीने त्रस्त आहेत त्यांना आपण काय आव्हान करणार?
सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करेल की त्यांनी लवकरात लवकर हा उपचार, ही शस्त्रक्रिया करून घ्यावी. काही 15-20 दिवस तुम्हाला थोडंसं ॲबनॉर्मल वाटेल, पण त्यानंतर तुम्ही हळूहळू हळूहळू नॉर्मल व्हाल. 2 महिन्यात तुम्हाला पूर्णपणे तुम्ही विसरून जाल की तुम्ही हे होते म्हणून, म्हणजे तुमचे पाय दुखत होते किंवा तुम्हाला त्रास होत होता. आणि 3 महिन्यानंतर तर तुम्हाला एकदम नॉर्मलच वाटेल की तुमचं ऑपरेशनही झालेलं आहे असं वाटणार नाही.
हे होते सर्वसामान्य आपल्याबरोबर सर्वसामान्य नागरिक ज्यांच्यावर रोबोटिक शस्त्रक्रिया पार पडली, ज्यांचे सांध्यांचं प्रत्यारोपण झालंय गुडघ्यांचं. आपण आता याबाबत संबंधित डॉक्टरांशीही चर्चा करणार आहोत. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव प्रतिभा कुलकर्णी. मला जवळपास हा 10-15 वर्षापासून हा त्रास होत होता. नी रिप्लेसमेंट झाल्यानंतर माझा हा त्रास पूर्ण कमी झालेला आहे. आता मी पायऱ्या चढू शकते, उतरू शकते. त्याच्या अगोदर मी बरीच आयुर्वेदिक ट्रीटमेंट पण घेतली होती, पण त्यांनी काहीही फरक पडला नाही. रोबोटने जेव्हा फुटे सरांनी माझं ऑपरेशन केलं तेव्हा त्याच्यानंतर मी एकदम ओके आहे. Thank you.
आमच्या ज्यांच्या गुडघ्यांवर ही शस्त्रक्रिया झाली अशा आपण आता त्यांना पेशंट म्हणू शकत नाही. त्यांची परिस्थिती आपण बघू शकताय. आपण त्यांनाच विचारूया, आपल्यावर शस्त्रक्रिया करण्याच्या पहिले आणि नंतर काय अनुभव आहे, काय अनुभवता तुम्ही स्वतः?
हां, शस्त्रक्रियेच्या आधी बऱ्याच अडचणी होत्या, जे की माझा गुडघा 90पर्यंत जात नव्हता, ते गेला तरी खूप पेन व्हायचा आहे. आता मी म्हणजे म्हणजे एकदम पेनलेस मुवमेंट करू शकते, जे की मी आत्ता लेटेस्ट दार्जिलिंगला जाऊन आले, नथुला पासला जाऊन आले, जे की 14,497 किलोमीटर वर आहे, जिथे हाय माउंटेन सिकनेस येतो, पण मला कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. मी एकदम नॉर्मल चालू शकले. आणि तसंच सिक्कीमला पण मी टायगर हिलला गेले. टायगर हिल पण एकदम हाय होतं. जवळजवळ मी 2.5 किलोमीटर वर चढले आणि उतरले.
सर, काय वाटतं, लग्न झाल्यानंतरचा एक त्रास, त्याच्यानंतर हा त्रास, या त्रासातून मुक्ती झाली असं वाटतंय का?
Definitely, all credit goes to Doctor Phute sir आणि धूत हॉस्पिटल. आनंद वाटतो. पहिले तिला थोडा त्रास होता, आता सध्या आफ्टर ऑपरेशन सगळं क्युअर बरोबर झाल्यासारखं वाटतं. Best wishes to Doctor Phute and Dhoot Hospital.
Madam, सर्व नागरिकांना काय आव्हान करणार? ज्यांना हा त्रास आहे त्यांना आपण काय सांगणार?
प्लीज, जर तुम्हाला कोणी नी रिप्लेसमेंट सांगितली असेल तर लवकरात लवकर करा, उगीच वेळ करू नका. मी स्वतः 6 वर्ष लेट केलं. माझं फक्त दुर्बिणीने होणारं ऑपरेशन, मला नी रिप्लेस करावं लागला. त्यासाठी मी सगळ्यांना सांगते, जर कोणी डॉक्टरने तुम्हाला रिफर केलं असेल की तुम्ही नी रिप्लेस करा, तर खरंच लवकरात लवकर नी रिप्लेस करा. आफ्टर नी रिप्लेसमेंट तुमच्या सगळ्या गोष्टी सोयीस्कर होतील, त्यात कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. मी स्वतः वर्किंग वुमन आहे, मी जॉबही करते. माझे सासू सासरे आहेत जे की 75 आणि 80 वर्षाचे आहेत. माझं बाळ फक्त 9 वर्षाचं आहे. एवढं सगळं असून मी सगळं नॉर्मली सगळं करू शकते आता.
Your good name, please.
My name is Mayuri Nilesh Raje.
Thank you.
Thank you, sir.
Thank you sir. हे होते आपल्याबरोबर सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलचे डॉक्टर. यांच्याबरोबर आज सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलच्या जवळजवळ रोबोटिक सर्जरी 125चा पल्ला यांनी गाठलेला आहे. डॉक्टर आणि पेशंटशी आपण बोललो आहोत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी बघत राहा Arogya Jagruti.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है।
Patient care giver, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
Arogya Jagruti.